नमस्कार मंडळी, मी सरिता परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सर्वजण? हे बघा, इकडे देवपूजा दाखवते तुम्हाला. माझी देवपूजा वगैरे मस्त झालेली आहे आणि पूजा वगैरे मांडून ठेवली. छोटीशी अशी रांगोळी पण काढली मी आणि सगळी माझी अभिषेक वगैरे झाला.
तर मंडळी, तर आज आहे गुरुवार आणि माझी आता पूजा वगैरे सगळी झालेली आहे. बघितली असेल तुम्ही, मी टाकलेले आहे. तर माझा अभिषेकसुद्धा झाला स्वामींचा, सगळी पूजा झाली आणि गुरुवारची जी पूजा आहे ती फक्त मांडून ठेवली. संध्याकाळी पूजा कहाणी जे असतं ना व्रतचं संपूर्ण ते संध्याकाळी करणार आहे स्वयंपाक वगैरे, कारण आज आहे उद्यापन. तर माझी चालू आहे उद्यापनाची तयारी. तर आता फक्त थोडंफारच काम बाकी आहे. खाली गाडीचा आवाज येतो आहे, तो गाडी चालू झालेली आहे कोणाची तरी, म्हणून त्याचा आवाज येतो आहे. तर असू द्या. तर आता मी कपडे वगैरे थोडंफार राहिलेले माझं काम, तर ते करून घेते आणि उद्यापनाची तयारी करायची मला. तर उद्यापनासाठी बघते आता, एकतर पुरी भाजी नाहीतर मग पुरणपोळी काहीतरी चालू आहे. आणि एक दोन लेडीज बोलवून त्यांना फक्त ओटी भरून देणार आहे. जेवायला वगैरे बघू, नाही तर प्रसाद म्हणून काहीतरी देता येईल. आणि भेटूया आता संध्याकाळच्या संध्याकाळी. उद्यापन कसं करणार आहे कसं नाही त्यामध्ये सांगते मी आता.
तर हे बघा, इकडे आलेली मी दुपारी समजा एक दोन व च्याच दरम्यान मी स्वयंपाकाला लागली होती. तर मग हरभऱ्याची डाळ इथे लावून दिलो. तर पाव किलो प्रमाणाची बरोबर हरभरा डाळ आहे, कारण पुरणपोळी बनवायची होती. तर घरचे म्हणजे थोडीशीच बनवायची होती, पण एक डबा पण द्यायचा होता एका सरांना, म्हणून मग शिल्लक केली. आणि पुरण तसं छान असं परतून ठेवलं, विलायची वगैरे टाकून, विलायची जायफळ. तर फ्रीजमध्ये मग दोन तीन दिवस चालतं, आपण जशी लागली तशी गरम पोळी पण करून खाता येते. म्हणून मग मी थोडंसं शिल्लक बनवलं, जास्त पण नाही, थोडंच उरलं होतं, कारण एक डबा टिफिन द्यायचा होता त्याच्यामुळं. आणि छान असं एक एक छान परतून घेतलं ना तर दोन तीन दिवस म्हणजे फ्रीजमध्ये तर तसं भरपूर दिवस राहतं, पण मग छान चव लागते तीन चार दिवस तरी. आणि पोळी पण छान अशी नरम येते आणि पुरण पण खूप छान झालं होतं मी केलं तर. त्याच्यामुळे मग पाव किलो प्रमाणाचं बरोबर डाळ घेतली मी पाव किलो आणि एका कुकरमध्येच लावली ती डाळ. आणि हे बघा, तर इथे ज लगेच डाळ वगैरे झाली, म्हणजे हरभऱ्याची डाळ शिजली. तर मग मी इकडे लगेच कुरडई पापड तळून घेत आहे आणि कांदा पण भाजायला ठेवलेला आहे आमटी बनवायसाठी. आमच्या इकडे रशी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा, कारण पुरणपोळीसोबत खायला आपण जी हे करतो ना आमटी, काही भागात आमटी म्हणतात आणि आमच्या इकडे रशी म्हणतात त्याला. तर त्याच्यासाठी मी एका साईडनं कांदा पण भाजून ठेवला होता, कारण मग पाचच्या दरम्यान पूजा फक्त मांडून ठेवली होती, वाय पूजा करायची होती आणि कहाणी पण वाचायची होती त्याची. तर मग त्याच्यामुळे मी अगोदरच स्वयंपाकाला लागली. तर पटपट म्हटलं थोडाफार स्वयंपाक करून घ्यावा, एक थोडाफार राहिला तर मग संध्याकाळी पण केला जातो.
म्हणून मग एका साईडने इथे कुरडई पापड वगैरे तळायला लागली होती, नाही तर अंश मला मदत करत होता. तर त्याला म्हणत होती तू बाजूला हो, कारण इथे तेलाचं काम असलं कसं लेकरांना पण बाजूला केलेलं बरं असतं, त्यांचं सांगता येत नाही कुणीकडनं पटकन काय फेकतील, नाहीतर पटकन हात मारतील, म्हणून भीती वाटते. म्हणून मी त्याला सांगत होती बा तू साईडला हो, इथे मधा मदत करू नको. आणि त्याचं चालू होतं मधा मदत करणं, पापड दे हे दे. तर मग मी त्यांना मदतच एक दोन पापड दिले तळायला, कारण लेकरं आहे, लहान लेकरांना काय होत नाही. उष्ट वगैरे आपण म्हणतो देवाला नैवेद्य दाखवायचं आहे करायचं, कारण लहान मुलंच म्हणजे देवाचा अवतार असतो. तर मग त्यांना नाही म्हणायचं ना आपण संध्याकाळीच्या वेळेस देवाला दाखवायचं, त्यात काय फायदा. त्याच्यामुळे मग मी थोडंसं एक दोन पापड मुलांना दिले, दोघांना पण खायला साईडला काढून ठेवले अगोदर आणि मग त्यांना तळून दिले. आणि बघा डाळ अशी शिजलेली आहे, मी त्याचं काढून घेतलं चाळणीमध्ये, त्याचं खालचं पाणी वगैरे सगळं काढून घेतलं. आणि डाळ थोडीशी अशी साईडला ठेवली, थोडीशी गरम होती म्हणून मग चाळणीमध्ये गरम म्हणजे चटके बसणं, बारीक करायच्या वेळेस चटके बसतात, त्याच्यामुळे थोडीशी थंडी पण होऊ दिली मी. आणि इथे चालली होती माझी रशीची तयारी आणि पुरण पण करून घेतलं मग मी लगेच थोडंसं थंड झाल्याच्यानंतर. आणि तुम्ही म्हणत असाल हे थंबनेल का असं ठेवलं आलं आहे, कारण उद्यापनाचं पण आहे माझा दिवस. आणि जे त्यांना मी ऑनलाईन पार्सल बोलवलं होतं का तर ती त्यांना काही आवडली नाही, म्हणून मग त्यांनी वापस केली. तर त्यांना बोलले मी मी आता बोलवणारच नाही तुम्हाला इथून पुढं काही असं दोघांचं पण रिटर्न करायची होती ती, पण मग नंतर नाही केली, तशीच आहे अजून. बघू आता विचार चालू आहे रिटर्न करायचा, तर तसं काही नाही, कारण नाही आवडल्यावर आवडली म्हणजे थोडीशी लूज पण झाली त्यांना आणि छोटी पण करता येत नव्हती, म्हणून म्हटलं रिटर्न करायची तर रिटर्न पण करू शकता आपण, दुसरी बोलवू नाहीतर मग दुसरं काही बोलवता येईल त्याच्याऐवजी. उगाचच अंगावर पडून राहिल्यापेक्षा काय धुन, कारण स्वस्त पण नाही आहे ना, ज्या महाग असल्यामुळे मग म्हटलं वापस करून देऊ आपण, त्याच्यामुळे मग वापस क करायची होती. पण होतं व्हॅलेंटाईन डे गिफ्ट, पण लूज झाल्यामुळं मग म्हटलं वापसच करून देऊ. मा मग काय करायचं, गळ्यात बांधून थोडी हिंडायची ती, म्हणून मी ते म्हटलं वापस करून देऊ आपण रिटर्न पार्सल. बघू आता काय होतं इथं, चालू आहे विचार. आणि हे बघा इकडे पुरण मी परतायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये साखर आणि विलायची घातली आणि परतायला ठेवलेलं आहे एका साईडनं. आणि छान असं त्याला असं परतू दिलं मस्त, थोडंसं असं लालसर कलर कलर येईपर्यंत त्याला परतू दिलेलं आहे. छान असं चॉकलेटचा कलर आपण म्हणतो ना, तर तसंच मग थोडंसं चव पण छान लागते तसं मग परतू दिलं तर. आणि ते परतायला ठेवलं आणि मुलांचं चालू होतं एका साईडला, त्यांचा पण टाईम झाला होता ट्युशनचा तर व्हायला, मग त्यांना पण दूध चहा बनवून द्यायचं होतं मधातच, म्हणून मग त्यांचं चाललं होतं आम्हाला जायचं. आणि मी लगेच पीठ मळून घ्यायला लागली इकडं.
आणि अंशचं पण चालू होतं, मला चहा प्यायची, दूध दे, चहा दे म्हणून. मग म्हटलं थांब एकदा मी प पीठ मळून ठेवलं ना कसं मग पुरणपोळी पण खूप छान येते थोडंसं मळून लवकर ठेवलं की. त्याच्यामुळे मग मी थोडंसं लवकर पीठ मळून ठेवलं आणि पोळी ख खरंच पुरणपोळी एवढी खास म्हणजे छान आली. पुरण पण छान शिजलं आणि पीठ पण मळून ठेवलं होतं. पण पुरणपोळी खरंच खूप छान अशी नरम झाली, अशी जास्त अशी कडक नाही काही नाही, तेल लावलं नाही लावलं तरी पण खूप छान नरम झाली. तर आणि साखर पण मस्त अंदाजे मस्त टाकली तर गोड पण चव पण छान लागली त्याची. आणि हे बघा इकडे रशीची तयारी करत आहे. तर अद्रक लसूणच टाकलेलं आहे मी फोडणीला आणि जिरं टाकलं आणि कोथिंबीर घालून जो मसाला काढून घेतलेला आहे मिक्सरमधून कांदा खोबरं वगैरे, तर ते मी तेलामध्ये थोडंसं दोन मिनटं परतून घेतलं. आणि त्याच्यानंतर जेवढं लागतं ते म्हणजे ते आपल्या डाळीचं पाणी होतं ना, तर ते घातलं आणि थोडंसं वरतून दुसरं पाणी घातलं आणि छान अशी खरं रशी पण खरंच खूप छान झाली. पण शिल्लक करावं लागली कारण डा मी म्हटलं ना टिफिन द्यायचा होता, तर मग थोडीशी मग दोन म्हण म्हटलं आपल्या पण इथे देवाची पूजा आहे, थोडासा शिल्लक दिला तर काय होतं मग खा म्हणजे खातात देवाचा तेवढा प्रसाद म्हणून मग म्हटलं थोडीशी शिल्लक देऊ डबा म्हणून थोडी शिल्लक बनवली. आणि एका साईडनं मस्त अशी कांदा भाजी तयार चालू आहे. तर त्यामध्ये मी पालक, दोन तीन कांदे आणि कोथिंबीर घातलेली आहे. छान असे भजे पण तयार झाले. कारण पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं ना मग म्हटलं पूर्णच करूया, नुसतं पुरणपोळीचा स्वयंपाक नको, पूर्ण कुरडई पापड भजे सगळंच केलं ना मग छान असं ताट भरून पण खूप छान दिसतं आणि देवाला पण आपल्याला पण असं मन प्रसन्न वाटतं की नाही आपण सगळे पदार्थ बनवले आज नैवेद्याला, शेवटचं उद्यापन होतं आणि छान असं गच्च भरून दिसलं ना ताट तेवढं पण छान वाटतं, आपल्या मनाला पण शांती भेटते. म्हणून मग मी सगळं बनवलं आणि लगेच मग एका साईडला हे बघा छान अशी पुरणपोळी झालेली आहे, खरंच खूप छान झाली. ही पहिली पुरणपोळी आहे, दाखवते तुम्हाला. पण असं म्हणजे मी अगोदर दुसरी कोणतीच नाही बनवली, फक्त पुरणपोळीच बनवली अगोदर. तर पूजापुरते फक्त चार मी पुरणपोळ्या बनवून घेतल्या, बाकीच्या नंतर बनव पीठ तसंच झाकून ठेवलं आणि पुरण वगैरे सगळंच ठेवून दिलं कारण उशीर व्हायला लागला होता. तर फक्त मी पूजापुरतंच बनवला चार पुरणपोळ्या, कारण ताटामध्ये कधीच एक पोळी नाही ठेवू, कधी पण दोन पोळ्या ठेवाव्या, एक पोळी कधीच नाही ठेवायला पाहिजे आणि मोडून तर कधीच नाही ठेवायची. तर त्याच्यामुळे कधी पण आपण नैवेद्य दाखवतो देवाला दोन पोळ्या ठेवायच्या कधी पण, तशी एका पोळीवर कधीच नैवेद्य नाही दाखवायचा. तर त्याच्यामुळे मग दोन ताट म्हणजे एक देवारासमोर ठेवणार होते आणि एक मी पूजासमोर ठेवणार होते. आपण जी पूजा मांडतो त्याला पण एक ताट ठेवणार होते, कारण आपण पूजा मांडतो त्याला तर दाखवतोच, मग मग देवघराला का बरं नाही, कारण देवघरात पण बाकीचे देव असतात ना. म्हणून मग मी देवघरासाठी नेहमी कोणती पण पूजा असो दोन ताट आपलं घरामध्ये पूजा जर मांडलेली असली ना नेहमी माझे असे दोन ताट मी तयारच करते, एक देवघराला आणि एक मी मा आपली जी पूजा मांडते त्याच्यासाठी दोन नेहमी असतात माझे.
तर त्याच्यामुळे मग दोन तीन प चार पोळ्या करून बन ठेवल्या आणि बाकीचं सगळं स्वयंपाक करून ठेवला. फक्त पोळ्यानंतर ठेवल्या गरम गरम खा करायला. आणि पुरणपोळी कशी थोडीशी गरम गरमच छान लागते. भ म्हणजे भजी पण लागतात तशी, पण मग दोन्ही एकत्र म्हटल्यावर नाही होत. म्हणून म्हटलं फक्त पुरणपोळीच बनवून घ्यावी गरम गरम. थोडंसं काम पूजा वगैरे झाल्याच्यानंतर, कारण दोन दोघी तिघी लेडीजला पण बोलवलं होतं, बायकांना पण. मग मी त्यांना काही व्हिडिओमध्ये जास्त दाखवलं नाही, कारण कसं कोणाला कम्फर्टेबल वाटत नाही, कोणाला वाटतं, त्याच्यामुळे मी काय बोलून म्हटलं दाखवलं नाही. पण त्यांना ओटी भरली. हे बघा पुरणपोळी किती छान अशी फुगलेली आहे. असं म्हणजे पाव किलो जर डाळ असली ना तर अर्ध्या पावच्या कमी अशी साखर घ्यायची, बरोबर पाव नाही घ्यायची, कारण एवढी गोड होईल मग ती. तर बरोबर असं माप आहे माझं, म्हणजे अंदाजेच घेतलं, पण पाव किलोच्या आसपास असेल ती डाळ. पण पुरणपोळी छान हे बघा किती फुगली. आणि हे बघा दुसरी पण दाखवते तुम्हाला किती फुगलेली आहे, टम्म फुगली अशी पुरणपोळी. त्याच्यावरतून तेल लावलं मी शिल्लक, म्हणजे जास्त तेल लावलं तर मग आणखीनच छान अशी मऊ लुसलुशीत पुरणपोळी होती. हे बघा फुगलेली, किती छान अशी पुरणपोळी फुगलेली आहे. आणि कसं लेडीजला पण बोलवलं होतं, तर म्हणून म्हटलं मग पटकन आपलं थोडीशी साफसफाई घरातलं आवराआवर केली, झाडून वगैरे घेतलं. कारण फरशा तर मी सकाळीच पुसल्या होत्या. परत म्हटलं दिवस माळवायला लागला, आता नको फरशी पुसायला, कारण दिवस माळवायच्या वेळेस फरशी वगैरे पुसू नये. घरात येणारी लक्ष्मी आपण बाहेर काढून दिल्यासारखं होतं, म्हणून मग मी संध्याकाळच्या वेळेस कधीच फरशी पुसत नाही. तर आज फक्त घर झाडून घेतलं मी थोडंसं लवकरच, म्हणजे दिवस पण नव्हता माळवला म्हणून पटकन एकदा एक झाडू मारून घेतला आणि सगळं गालीच्या वगैरे आतरून हॉल व्यवस्थित करून ठेवला कसं. आणि घर पण असं सुटसुटीत असलं ना संध्याकाळच्या वेळेस तर घरात पण प्रसन्न वाटतं, मन प्रसन्न होतं. आणि त्याच्यानंतर मी ना सगळं आवरून घेतलं आणि नंतर सगळं आवरल्याच्या नंतर इथे पूजेला सुरुवात केलेली आहे. आणि नैवेद्य वगैरे दाखवला, आरत्या झाल्या माझ्या, सगळं आवरलं, स्वामींना मुजरा केला, सगळं आवरून घेतलं. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. नवीन कोणी चॅनलवर असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.